महाविकास आघाडीकडे अहमदनगर दक्षिण लोकसभेसाठी उमेदवारच नाही, त्यामुळे ते तुम्ही या तुम्ही या असं म्हणत आहेत. कुणाला जर रिकाम्या जागा भरायच्या असतील तर ते जाऊ शकतात असं म्हणत भाजप खासदार सुजय विखे यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधलाय. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सुजय विखेंचे राजकीय विरोधक मानले जाणारे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांना तुतारी हाती घेण्याबाबत ऑफर दिली होती. याबाबत विचारलं असता खासदार सुजय विखे यांनी अमोल कोल्हे यांच्यावर निशाणा साधला आहे.
त्यांच्या पक्षाचा विषय आहे, त्याच्यावर मी अगोदरही बोललो, भाष्य करणार नाही. मात्र अमोल कोल्हेंना मी सांगू इच्छितो की त्यांना आता लोकांची गरज आहे, कारण की तिथं कोणी दुसरं तयार पण नाहीये ना. तुम्ही मला एक व्यक्ती सांगा ज्यांनी महाविकास आघाडीमध्ये मी लढवायला इच्छुक आहे नगर जिल्ह्यामध्ये अशी इच्छा व्यक्त केली असेल. तिथं स्पर्धाच नाहीये. त्यांना कोणीही भेटत नसल्या कारणाने वारंवार तुम्ही या तुम्ही या अशा प्रकारचे प्रलोभन दाखवण्याशिवाय त्यांना पलीकडे काही पर्याय सुद्धा राहिलेला नाही. तर त्यामुळे मला वाटत नाही की अमोल कोल्हेने काही निमंत्रण दिलं म्हणजे निमंत्रण कधी जातात, जसं भारतीय जनता पार्टीमध्ये स्पर्धा आहे, राम शिंदे साहेब इच्छुक आहेत, आमचे बेरड सर इच्छुक आहेत, मी इच्छुक आहे आणि अजून कोणी इच्छुक असेल लपलेलं ते मला माहित नाही, पण उघडपणे हे तीन इच्छुक आहेत. तर आमच्यामध्ये स्पर्धा तरी आहे. महाविकास आघाडीमध्ये एकही माणूस, तुम्ही आतापर्यंत तुमच्या मागच्या सहा महिन्याचे स्टेटमेंट पहा, मी राज्यातच खुश आहे, मी विधानसभा लढवणार, मला लोकसभा नको. तर एकाही माणसाने जेव्हा इच्छा व्यक्त केली नाही, ती जागा रिक्तच आहे, कोणीच उभं नसेल, त्याच्यामागे काहीतरी तर कारण असेल की का कोणी उभं राहायला तयार नाहीये. तर त्यामुळे तो विचार सगळ्यांनी करावा. बाकी अमोल कोल्हेंच्या इन्व्हिटेशनला काही मी फार किंमत देत नाही. फिल इन the blanks करायला ज्याची इच्छा असेल त्याने जाऊन करावं, ते मला काही फरक पडत नाही.
नवा इतिहास घडत आहे, नगरचे भाग्य बदलत आहे. शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरासाठी डीपी रस्त्यांसाठी एकशे पन्नास कोटी रुपये मंजूर. विकासाचे विजन समोर ठेवून अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. रस्त्याचे भाग्य उजळत आहे, आपलं शहर बदलत आहे, नवा आकार घेत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. यापुढे हे विकास कार्य सातत्याने सुरू राहील. धन्यवाद. आपल्या निरंतर सेवेसाठी आमदार संग्राम अरुणकाका जगताप.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.